नमस्कार, PrabodhanDisha Live मध्ये आपले स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या Ghansoli तालुका महिला अध्यक्षा कविता सुनील शास्त्री यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले व त्यांच्या चाहत्यांनी केक कापून त्यांचा वाढदिवस साजरा केला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या नवी मुंबई जिल्हा महिला अध्यक्षा शोभाताई चौगुले, सीवूड तालुका अध्यक्ष उज्ज्वलाताई चंदनशिवे, Ghansoli तालुका अध्यक्ष दीपक साबळे, ऐरोली तालुका अध्यक्ष प्रशांत सोनवणे, सरचिटणीस दत्तात्रय अहिरराव, घणसोली कार्यकारिणी व सगळे सदस्य, अन्य पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी कविता शास्त्री यांना शुभेच्छा दिल्या.
शास्त्री, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी Ghansoli तालुका अध्यक्ष. आज गणेश बाप्पाचे विसर्जन सुद्धा चालू आहे, पण वातावरणात बाप्पांचा आशीर्वाद आहे आणि आज माझा वाढदिवस आहे. त्या अनुषंगाने आम्ही आमच्या Ghansoli तालुक्यात sanitari पॅडचं वाटप केलेलं आहे. हे वाटप आम्ही मोफत ठेवलं होतं. अशा प्रकारचे आम्ही कॉटनचे ऑर्गॅनिक आणि हायजिनिक sanitari pads 500च्या वर आणलेले होते आणि ते आम्ही आज सगळ्या महिलांना मोफत वाटले. ह्या पॅडचं असा गुणधर्म आहे आणि ह्याची अशी यूज आहे की ह्याच्यामुळे रोगराई होत नाही. आजच्या काळात सुद्धा महिला मानसिक पाळीसाठी घाबरतात आणि त्या लपवण्यासारख्या गोष्टी करतात. मुख्य म्हणजे ह्या काळातच महिलांनी स्वतःची जास्त काळजी घेतली पाहिजे आणि त्या अनुषंगाने आणि सध्या जी सध्या परिस्थिती आहे ती लक्षात घेता आम्ही सगळ्यांसाठी, सगळ्या महिलांसाठी अशा प्रकारचे हे ऑर्गॅनिक sanitari pads आज आम्ही Ghansoli तालुक्यात मोफत वाटलेले आहेत. फ्युचरमध्ये मी ह्या sanitari पॅडच्या मार्गातूनच त्यांच्यासाठी रोजगारसुद्धा आणणार आहे. तर हा आमचा ॲक्च्युली आज कार्यक्रम होता जो आम्ही Ghansoli तालुक्याच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये पार पाडला आहे. एक छोटासा खारुताईचा वाटा म्हणून आजच्या या परिस्थितीत मी हा उपक्रम सुरू केलेला आहे. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि आपले सगळ्यांचे आवडते लाडके उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचे माननीय श्री अजितदादा पवार साहेब, तसेच आमचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब, रुपालीताई चाकणकर, आमचे जिल्हा अध्यक्ष नामदेवदादा भगत साहेब, आमच्या महिला जिल्हाध्यक्ष शोभाताई चौगुले, या सगळ्यांचं आम्हाला कायम मार्गदर्शन लाभत असतं आणि त्यांच्या मार्गदर्शनाच्या अंतर्गतच मी आज हा विचार केला की आपल्या वाढदिवसाच्या दिवशी आपण असा काहीतरी उपक्रम घेतला पाहिजे, म्हणून तो उपक्रम आज आम्ही पार पाडला. त्याचप्रमाणे वेळोवेळी आम्ही Ghansoli तालुक्यामध्ये असे महिलांसाठी रोजगार मिळतील आणि इकडच्या रहिवाशांसाठी वेगवेगळे चांगले कार्यक्रम होतील आणि कार्य होतील यासाठी नेहमीच आम्ही अग्रेसर असतो आणि आपल्या पक्षाचे विचार घरोघरी कसे पोहोचवू शकतो यासाठी आम्ही नेहमी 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 कार्यशील असतो.
हे ऑफिस आपण डिसेंबर जानेवारीमध्ये चालू केलं. आपण महिलांसाठी बरेचसे रोजगार आणण्याच्या खूप प्रयत्नामध्ये आहोत आणि बरेच दिवस त्यासाठी आम्ही कार्यरत आहोत. आता हा उपक्रम सुद्धा राबवण्यासाठी मी गेले 3 महिने सतत या गोष्टीच्या मागे लागलेले होते. मी स्वतः वेगवेगळे पॅड्स वापरून बघितले. त्याच्यानंतर जो मला योग्य मॅन्युफॅक्चरर वाटला त्याच्याकडनं आम्ही हे पॅड आणले. ह्या पॅडबद्दल सांगायचं तर हा कॉटनचा आहे, ऑर्गॅनिक पॅड आहे. सेंद्रिय म्हणतो ना आपण, हल्ली सेंद्रिय गूळ खातो, सेंद्रिय चहा पावडर मिळते, त्याप्रमाणे हा ऑर्गॅनिक आहे. ऑर्गॅनिक अशाकरिता कारण मार्केटमध्ये जे आपल्याला इझिली अवेलेबल पॅड्स मिळतात, ब्रँडेड पॅड्स आहेत आणि ते आपल्याला खूप कमी किमतीतही नाही मिळत, महागही असतात आणि ब्रँड असल्याकारणाने आपण ते घेतो, पण त्याच्या मॅन्युफॅक्चरिंगमध्ये प्लॅस्टिकचा वापर केला जातो, केमिकल्सचा वापर केला जातो. आम्ही हे sanitari पॅड जे ऑर्गॅनिक आहेत ते घरोघरी जाऊन आणि इथे जवळपास असणाऱ्या सगळ्या महिलांना त्याचं महत्त्व समजावून मोफत वाटप करणार आहोत.